नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण रेल्वेचा भाग पाचवा आणि व्हिडिओ क्रमांक चोवीस या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारा गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर पहा, गणित बुद्धिमत्तेमध्ये या ठिकाणी आपला रेकॉर्डेड बॅचमधला व्हिडिओ क्रमांक चोवीस आपण या ठिकाणी पाहत आहोत. म्हणजे आपले तेवीस व्हिडिओ ऑलरेडी झालेले आहेत आणि रेल्वेचा भाग पाचवा आपण या ठिकाणी पाहत आहोत. म्हणजे रेल्वेचे चार भाग आपले या ठिकाणी झाले, ते चार भाग पाहिले नसतील तर पाहून घ्या. आज आपण रेल्वेचा भाग पाचवा पाहणार आहोत. तर मित्रांनो, practice makes a man perfect. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये परफेक्ट जर व्हायचं असेल तर तुम्हाला सराव करणं खूप गरजेचं असणार आहे. तुमचा जेवढा जास्त सराव तेवढं मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला यश मिळणार आहे. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात. तर पहा मित्रांनो, मागच्या चौथ्या भागामध्ये रेल्वेचा भाग चौथ्यामध्ये आपण महत्त्वाचे गणित पाहिले होते, त्यामध्ये शेवटचं गणित आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहा मित्रांनो, शेवटचं गणित मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून घेत असतो, कारण की या ठिकाणी मागचं जे हे गणित तुम्हाला जमलं तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला स्टार्ट करायचा आहे, अन्यथा मागचा व्हिडिओ परत तुम्हाला या ठिकाणी सराव करायचा आहे. तर पहा, पंढरपूर या ठिकाणी मुंबईहून पंढरपूरला जाणाऱ्या दोन एस टी गाड्या एकाच ठिकाणाहून सुटल्या. पहिली गाडी ताशी अडुसष्ट किलोमीटर वेगाने सायंकाळी चार वाजून पन्नास वाजता सुटली. दुसरी गाडी ताशी पंच्याऐंशी किलोमीटर वेगाने सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी या ठिकाणी सुटली. त्या गाड्या परस्परांना किती वाजता भेटतील? म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध दिशेने गाड्या जात आहेत. मागच्या भाग चौथामध्ये मी तुम्हाला हे गणित समजून सांगितलेले आहे. मित्रांनो, हे गणित तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून सोडून पाहायचे. हे गणित जर तुम्हाला जर नाही जर आलं तर परत मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ क्रमांक तेवीस या ठिकाणी पाहायचा आहे. हा व्हिडिओ क्रमांक चोवीस आपण या ठिकाणी पाहत आहोत. जर हा गणित जर तुम्हाला जमलं नसेल तर मागचं हे भाग पाहणं तुम्ही गरजेचं असणार आहे. तर चला आता पुढचा भाग आपण या ठिकाणी स्टार्ट करूया. पहा, या ठिकाणी रेल्वेचा भाग पाचवा या ठिकाणी आपण पाहत आहोत, महत्त्वाचा भाग आहे. मित्रांनो, हे गणित तुम्हाला वारंवार परीक्षेला विचारले जातात. या ठिकाणी हा भाग आपला छोटा असणार आहे, कारण की पाचव्या क्रमांकाचा भाग आहे. अतिशय डीपमध्ये आपण मागच्या भागामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर पहा, ताशी साठ किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी ऐंशी किलोमीटर वेगाने गेली तर ती निर्धारित जागेवर अठ्ठेचाळीस मिनिट अगोदर पोहोचते, तर निर्धारित अंतर किती? अशा स्वरूपाचा आपल्याला प्रश्न या ठिकाणी विचारले. आता असा प्रश्न विचारल्याच्या नंतर करायचं काय, लक्षात ठेवा. पहा, ताशी वेग साठ किलोमीटर आहे, त्याच्यानंतर दुसरा वेग किती आहे, ऐंशी किलोमीटर आहे. म्हणजे अगोदरचा वेग किती आहे, साठ किलोमीटर. नंतर आपण काय केलं, ऐंशी किलोमीटर वेग केला. ऐंशी किलोमीटर वेग केला याचा अर्थ आपण वीस किलोमीटर या ठिकाणी वेग वाढवले. आता वीस किलोमीटर ताशी आपण वेग वाढवल्याच्या नंतर काय करतो आपण, अठ्ठेचाळीस मिनिट अगोदर पोहोचत आहोत. म्हणजे साठ प्रति तास साठ किलोमीटर वेगाने जर गेलो आणि नंतर वेग वाढून आपण ऐंशी किलोमीटर वेगाने जर गेलो तर साठ किलोमीटर वेगाने एका तासामध्ये जेवढं अंतर जात होतो आणि ऐंशी किलोमीटर वेगाने ते अंतर कापण्यासाठी आपल्याला अठ्ठेचाळीस मिनिट या ठिकाणी लवकर या ठिकाणी जात आहोत. तर असं गणित आल्याच्या नंतर आता करायचं काय मित्रांनो, असं गणित आल्याच्या नंतर सर्वप्रथम काय करायचं, पहिला वेग गुणाकारामध्ये दुसरा वेग, छेदामध्ये या दोन वेगाची बेरीज क वजाबाकी करायची. पहा, पहिला वेग गुणाकारामध्ये दुसरा वेग, छेदामध्ये काय करायचे, या दोन वेगाची आपल्याला वजाबाकी करायची. याचा अर्थ साठ आणि नंतर काय केलं आपण ऐंशी केला, याचा अर्थ वीसचा गॅप आपला या ठिकाणी पडलेला आहे, म्हणजे वीसनं वेग वाढलेला आहे. ठीक आहे, म्हणजे पहिला वेग गुणाकारामध्ये दुसरा वेग भागाकारामध्ये वेगाची वजाबाकी करायची, हे लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर निर्धारित अंतर आपण किती अठ्ठेचाळीस मिनिटाच्या अगोदर या ठिकाणी कापत आहोत. आता अठ्ठेचाळीस मिनिट म्हणजे एका तासामध्ये किती साठ मिनिट होतात, म्हणून याच्या छेदामध्ये आपल्याला साठ लिहून घ्यायचे. आता हे सा साठ आले कुठून, तर एका तासामध्ये या ठिकाणी मिनिट किती असतात, साठ असतात. वरी पहा मिनिटामध्ये आपण काटत, नंतर हा सुद्धा मिनिटामध्ये दिले म्हणून आपण साठ या ठिकाणी लिहिले, कारण की एक तास साठ मिनिटाचा होतो म्हणून साठ लिहिले. आता या ठिकाणी आपल्याला काटाकाट करायचे, तर पहा मित्रांनो हा साठ कटला, त्याच्यानंतर हा साठ कटला. ठीक आहे, आता हे दोन साठ कटल्याच्या नंतर आता आपल्याला करायचं काय, हे दोन साठ कटल्याच्या नंतर आता आपल्याला या ठिकाणी करायचं काय, पुढची प्रोसिजर काय करायची. वरचा एक शून्य कटला, समोरचा एक शून्य म्हणजे खालचा आणि वरचा अंशस्थानचा एक शून्य आणि छेदाचा एक शून्य कटला. आता दोननं काय करू शकतो आपण, दोननं मित्रांनो या ठिकाणी आठला भाग देऊ शकतो, तर बेचोक आठ, भाग कितीचा गेला आपला चारचा भाग गेला. चारचा भाग गेल्याच्या नंतर आता आपल्याला या ठिकाणी करायचं काय, वरती राहिला मित्रांनो अठ्ठेचाळीस गुणाकारामध्ये चार. आता आठ चौक बत्तीस, बत्तीसशेला दोन हातचे आले तीन, परत आठ चार चौक सोळा, सोळा आणि तीन सतरा, अठरा एकोणीस, म्हणजे एकशे ब्याण्णव किलोमीटर एवढं हे आपलं निर्धारित अंतर असणार आहे. म्हणजे ताशी साठ किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी ऐंशी किलोमीटर वेगाने गेली तर ती निर्धारित जागेवर अठ्ठेचाळीस मिनिट अगोदर पोहोचते, तर निर्धारित अंतर किती, तर निर्धारित अंतर मित्रांनो एकशे ब्याण्णव किलोमीटर असणार आहे. तर मित्रांनो आता पुढचं गणित तुम्हाला व्हिडिओ स्टॉप करून या ठिकाणी सॉल्व्ह करायचे कसं, तर मी परत हे गणित तुम्हाला सांगतो, कारण की तुम्हाला पुढचं गणित स्वतःहून सोडवायचं आहे. पहा या ठिकाणी पहिल्या गाडीचा वेग, पहा तुम्हाला मी काय सांगतो, हे गणित सर्वप्रथम वाचून घ्या. ताशी ऐंशी किलोमीटर ताशी साठ किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी ऐंशी किलोमीटर वेगाने गेली तर निर्धारित जागेवरती काय करते, अठ्ठेचाळीस मिनिट अगोदर पोहोचते, तर निर्धारित अंतर किती, अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारलं. मग काय करायचं, पहिल्या गा पहिला वेग गुणाकारामध्ये दुसरा वेग छेदामध्ये काय करायचं, वेगाची वजाबाकी करायची, म्हणजे वेगाची वजाबाकी आली वीस, गुणाकारामध्ये काय करायचं, निर्धारित अंतर किती द्यायचं, अठ्ठेचाळीस मिनिट दिलेले आहे, अठ्ठेचाळीस मिनिट दिलं म्हणून तासामध्ये साठ मिनिट होतात, म्हणून याला साठनं भागू देऊयात. मग हा साठ कटला, हा साठ कटला, वीस एक वीस, वीस चोक ऐंशी आणि अठ्ठेचाळीस गुणिले चार जर केलं तर येतं मित्रांनो एकशे ब्याण्णव, म्हणजे एकशे ब्याण्णव किलोमीटर हे निर्धारित अंतर असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. आता पुढचं गणित पहा. ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी साठ किलोमीटर वेगाने गेली तर ती नि निर्धारित, आता पहा निर्धारित झाले तर निर्धारित ठिकाणी दीड तास लवकर पोहोचते, तर गाडीने केलेला प्रवास किती. आता दीड तास लवकर या ठिकाणी पोहोचतो, त्या गाडीने केलेला प्रवास आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. तर काय करायचं मित्रांनो, सर्वप्रथम काय करायचं, हे दीड तास दिलेले याला काय करायचं आपल्याला मिनिटामध्ये रूपांतर करू शकता. ठीक आहे, मिनिटामध्ये रूपांतर या ठिकाणी आपल्याला करू शकता. तर या ठिकाणी काय करायचं पहा, पहिला वेग आता व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही सोडवा. गुणाकारामध्ये दुसरा वेग, छेदामध्ये वेगाची काय करायचं वजाबाकी, म्हणजेच साठमधून पंचेचाळीस गेल्याच्या नंतर राहिले पंधरा. आता या ठिकाणी दीड तास लवकर पोहोचतो. दीड तास म्हणजे मित्रांनो नव्वद मिनिट, दीड तास म्हणजे काय नव्वद मिनिट, छेदामध्ये काय करायचे हे साठ मिनिट. साठ का घेतले तर तुम्हाला तासामध्ये मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, म्हणून हा साठ कटला, हा साठ कटला, परत पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि तीन गुणाकारामध्ये नऊ जर केलं तर नऊ त्रिक सत्तावीस, नऊ त्रिक सत्तावीस आणि हा शून्य म्हणजे दोनशे सत्तर किलोमीटर असणार मित्रांनो ते निर्धारित अंतर. म्हणजे ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी साठ किलोमीटर वेगाने गेली तर ती निर्धारित ठिकाणी दीड तास लवकर पोहोचते. तर गाडीने केलेला प्रवास किती, तर गाडीने एकूण कापलेलं अंतर किती, तर दोनशे सात किलोमीटर एवढं अंतर या गाडीने कापलेलं असेल. तर आशा करतो मित्रांनो या ठिकाणी रेल्वेचा शेवटचा भाग आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. या ठिकाणी भाग पाचवा आणि व्हिडिओ क्रमांक चोवीस आपण या ठिकाणी संपवलेला आहे. तर मित्रांनो आता रेल्वे हा टॉपिक या ठिकाणी आपला समाप्त झालेला आहे. पुढचा जो काय आपला टॉपिक असणार आहे तो असणार मित्रांनो शेकडेवारी. अतिशय महत्त्वाचा असलेला टॉपिक मित्रांनो शेकडेवारी हा सुद्धा या ठिकाणी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत जाणार आहोत. म्हणजे रेल्वेचे कसे पहा, आपण पहिला व्हिडिओ पाहिला, दुसरा व्हिडिओ पाहिला, म्हणजे बेसिक पहिल्या व्हिडिओमध्ये बेसिक, नंतर मीडियम लेवल, नंतर हाय लेवल आणि अतिशय हाय लेवल अशा स्वरूपामध्ये आपण गणित आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. म्हणजे परीक्षेला कशाही स्वरूपाचं, म्हणजे तुम्हाला साधं जरी गणित विचारलं तरीसुद्धा आलं पाहिजे, मीडियमचं जरी विचारलं तरीसुद्धा आलं पाहिजे आणि थोडंसं हाय लेवलचं विचारलं तरीसुद्धा तुम्हाला गणित जमलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी रचना करत आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूयात. सर्व भाग तुम्ही परत रिवाईज पाहून घेऊ शकता. तुम्हाला अनलिमिटेड ह्यू मी या ठिकाणी दिलेले आहेत, कारण की तुम्ही जास्तीत जास्त सराव करावा त्याच ठिकाणी, त्यामुळे अनलिमिटेड ह्यू तुम्हाला देण्यात आलेले आहेत. तर किती वेळेस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.